ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा येथे गणपतराव पाटील यांचा सत्कार. माती, पाणी, पाने परीक्षणानुसार ऊस पिकवा-गणपतराव पाटील. माती, पाण्याचे परीक्षण आणि पानांचे पृथक्करण, खत मात्रा ठरवून घ्यावी. खतांचे नियोजनबद्ध आणि आवश्यकतेनुसार वापर करणं आणि किडीच्या आणि रोगांच्यावर नियंत्रण आणणे अशा पंचसूत्रीचा ऊस उत्पादनासाठी वापर करावा. यासाठी सर्वतोपरी दत्त कारखाना प्रशासनाकडून सहकार्य मिळेल, याची ग्वाही उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली.
शिरोळच्या दत्त उद्योग समूहाचे सर्वेसर्वा गणपतराव पाटील यांना महाराष्ट्र शासनाकडून परिसर भूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या प्रित्यर्थ सदलगा नगरपालिका आणि येथील विविध संघ संस्थांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. सभेचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी मनोगत आणि समारोप व्यक्त केला. यावेळी दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथ पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र पाठक, कारखान्याचे कृषी अधिकारी SS Heganna, Sadalga नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, अरुण देसाई, बाळासाहेब पाटील, DS Patil, Chetan Patil, Chandrakant Patil, Indrajit Patil आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताकभर असलेला सगळा कंप्लीट ऊसाच्या बुडक्याला मिळतो आणि तिथं देखील तुमचं सेंद्रिय कर्ब वाढायला उपयोग होतो. अशा पद्धतीनं करण्याच्या दिशेनं प्रयत्न करा. आम्ही 6 वर्षापूर्वी एक ठरवलं कारखान्यानं की सेंद्रिय, प्युअर सेंद्रिय साखर बनवायची. तर बनवत असताना काय करायला पाहिजे, ऊस देखील सेंद्रिय, एकही चिमट रासायनिक खत न घालता ऊस पिकवायचं. अशा पद्धतीनं आव्हान केल्यानंतर 500 शेतकरी तयार झाले आणि त्यांना आम्ही मार्गदर्शन द्यायला चालू केलं. त्यावेळेला त्यांची माती परीक्षण करून घेतलं होतं. त्यावेळेला त्यांच्या जमिनीमध्ये 0.80 ते 1% सेंद्रिय कर्ब होता. म्हणून चिमटभर देखील रासायनिक खत न टाकता 60 टनापासून 104 टनापर्यंत उत्पादन निघालेलं आहे. खताचा वापर न करता हे फक्त तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जर असेल तर होऊ शकतं. फक्त कसं म्हणा तर आम्ही स्लरी टाकून आणि कंपोस्ट ताग आणि धैंचा काढून आणि कंपोस्ट खत, दत्त कारखाना कंपोस्ट खत तयार करतं. साडे